ऐकून भक्तांची पुकार होऊन नंद्यावरती स्वार, कैलासवरून निघाला माझा शिव त्रिपुरा. कैलासवरून निघाला माझा शिव त्रिपुरा. माथ्यावर चंद्र चमके, जटी वाहे गंगा, हाती त्रिशूळ डमरू मृगशालंगा. माथ्यावर चंद्र चमके, जटी वाहे गंगा, हाती त्रिशूळ डमरू मृगशालंगा. कंठी नागाचा रे हार होऊन नंद्यावरती स्वार, कैलासवरून निघाला माझा शिव त्रिपुरा. ऐकून भक्तांची पुकार होऊन नंद्यावरती स्वार, कैलासवरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कपाळाला गंध टिळा, गळा रुद्राक्ष माळा, शोभुनिया दिसे छान कंठ निळा निळा. कपाळाला गंध टिळा, गळा रुद्राक्ष माळा, शोभुनिया दिसे छान कंठ निळा निळा. कानी कुंडल सुंदर फार होऊन नंद्यावरती स्वार, कैलासवरून निघाला माझा शिव त्रिपुरा. ऐकून भक्तांची पुकार होऊन नंद्यावरती स्वार, कैलासवरून निघाला माझा शिव त्रिपुरार. सर्वांगा करुण मस्त भस्माचा साज, विश्वभ्रमंतीला निघाला भोलेनाथ आज. सर्वांगा करुण मस्त भस्माचा साज, विश्वभ्रमंतीला निघाला भोलेनाथ आज. करण्या भक्तांचा उद्धार होऊन नंद्यावरती स्वार, कैलासवरून निघाला माझा शिव त्रिपुरार. ऐकून भक्तांची पुकार होऊन नंद्यावरती स्वार, कैलासवरून निघाला माझा शिव त्रिपुरा.